नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि स्वामी तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर
मंडळी, या अकरा प्रकारच्या महिला आहेत लाखात एक. ज्यालाही त्यांची दृष्टी लागते त्या व्यक्तीचे भाग्य रातोरात उघडते. आज मी तुम्हाला सामुद्रिक शास्त्रात सांगितलेल्या अशा काही भाग्यवान महिलांच्या शारीरिक वैशिष्ट्यांबद्दल सांगणार आहे, ज्यावरून त्यांचे भविष्य आणि त्यांची सर्व वैयक्तिक माहिती जाणून घेता येते. जर हे गुण कोणत्याही महिलेमध्ये दिसले तर समजून घ्या की ती लाखात एक आहे. अशी महिला ज्याच्याशी लग्न करते तिच्यामध्ये आणि तिच्या कुटुंबामध्ये, मित्रांमध्ये. हिंदू धर्मात महिलांना देवी लक्ष्मीचा अवतार मानले जाते आणि जर हे अकरा प्रकारचे गुण कोणत्याही महिलेमध्ये दिसले तर तुम्ही समजून द्या घ्या की देवी लक्ष्मी स्वतः तिच्या हा हृदयात वास करते. अशा महिला जेव्हा घरात पाऊल ठेवतात तेव्हा त्या घराला स्वामींचे घर बनवून टाकते, स्वामिनी बनून जाते ती त्या घराची. समस्यापासून मुक्तता मिळते, घरात आनंद आणि आनंदच नेहमी नांदते. जो व्यक्ती अशा महिलांशी लग्न करतो तो व्यक्ती आपल्या आयुष्यात यशस्वी होतो. आपल्या भारतीय संस्कृतीत शुभ आणि अशुभ अशा गोष्टींना खूप महत्त्व दिले गेले आहे. आपले ज्योतिषशास्त्र इतके समृद्ध आहे की ते प्रत्येक गोष्टीमागील सर्व अर्थांबद्दल तपशीलवार स्पष्टीकरण देते. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या सर्व गोष्टी आपल्या भविष्याशी थेट संबंधित असतात. आपल्या शरीरावर किंवा तेलावर असे काही गुण असतात ज्या आपल्या शरीराच्या रचनेत काही अर्थ लपलेला असतो. देवाने प्रत्येक माणसाचे शरीर वेगवेगळ्या पद्धतीने बनवले आहे. रंग, रूप, स्वभाव, विचार इत्यादी सर्व काही एकमेकांपासून वेगळे आहे. म्हणून मानवी शरीरावर जे काही खुणा किंवा तीळ आहेत त्यांच्याकडून आपल्याला अनेक गोष्टी कळतात. त्याचप्रमाणे या तिळांमुळे आणि खुणांमुळे आपल्याला भाग्यवान महिलांबद्दल देखील माहिती मिळते. काही चिन्हे, तीळ, जसे की तीळ असे आहेत जे जर महिलांवर काही खास ठिकाणी असतील तर त्यांचा थेट परिणाम त्यांच्या जीवनावर आणि त्यांच्या कुटुंबाच्या जीवनावर होतो. चला तर मग जाणून घेऊयात की भाग्यवान महिलांची ओळख सांगणारे कोणते गुण आहेत. पण त्याआधी जर तुम्हीही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. त्याचप्रमाणे छोटीशी बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन मिळेल व तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग बघूयात की पहिला लक्षण काय आहेत. पहिला म्हणजे ज्या महिलांच्या मानेवर तीळ असतो अशा महिला खूप शुभ मानल्या जातात. शास्त्रानुसार ज्या महिलांच्या मानेवर तीळ असतो अशा महिला ऐश्वर्यशाली नसतात. त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या पतीला कधीही कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. पैशाशी संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही.
दुसरं म्हणजे ज्या महिलांच्या ओठावर तीळ असतो त्यांना खूप शुभ मानले जाते. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की ज्यांचे शब्द नेहमीच खरे असतात किंवा ते खोटे बोलणे टाळतात. कधी कधी अशा महिलांच्या जिभेवर सरस्वतीजी देखील राहतात आणि त्यावेळी जर त्यांनी त्यांच्या कुटुंबातील सदस्यांसाठी काही चांगले सांगितले तर ते खरे ठरते. तिसरे संकेत म्हणजे ज्या महिलांचे हात हे मऊ असतात अशा महिला आयुष्यभर सुखसोयीचा आनंद घेतात. त्यांच्या या गुणामुळे त्यांच्या संपूर्ण कुटुंबालाही फायदा मिळत असतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलांच्या पायावर कमळ किंवा चक्राचे चिन्ह असतात त्या महिला खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा महिला त्यांच्या आयुष्यात खूप प्रगती करतात आणि त्यांच्यासोबत त्यांच्या जीवनसाथी देखील त्यांच्या ध्येयामध्ये यश मिळवतो. महिलांचे दात तीक्ष्ण असतात. मित्रांनो, अशा अनेक महिला आहेत ज्यांचे दात काट्यासारखे तीक्ष्ण आहेत. अशा महिलांना कधीही पैशाच्या संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही किंवा त्या महिला राजयोगाने युक्त असतात. अशा महिला ज्या घरात पाऊल ठेवतात त्या घरातून सर्व दारिद्र्य आणि दुःख नाहीसे होत असते आणि संपूर्ण घर हे आनंदाने भरून जाते. संकेत म्हणजे ज्या महिलांच्या डोळ्याच्या बुबुळाच्या कातडी तपकिरी असतात अशा महिला खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा स्त्रिया माता कालीचे रूप आहेत. काली हे काली चे रूप हे असे मानले जाते की ज्या घरात मातृदेवतेचा आशीर्वाद असतो ते घर आनंद आणि समृद्धीने भरलेले असते आणि अशा घरातील सदस्यांना मोठी उंची मिळते. ज्या घरात अशा महिला राहतात त्या घरातील सदस्यांना कधीही पैशाशी संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. म्हणजे लांब केस असणाऱ्या स्त्रिया. लांब केस असणाऱ्या महिला या खूप भाग्यवान मानल्या जातात. ज्या महिलांचे केस लांब असतात अशा महिलांना त्यांच्या संपूर्ण आयुष्यात सर्व प्रकारचा आनंद मिळतो. त्यासोबतच त्यांच्या जीवनसाथीला करिअरमध्ये यश सुद्धा मिळते. अकरावा संकेत म्हणजे ज्या महिलांचे कान वरून लांब आणि थोडे रुंद असतात आणि खाली लटकतात अशा महिला खूप शुभ मानल्या जातात. अशा महिलांचे आयुष्य खूप जास्त असते. त्यांच्या घरात आगमनाने घरात सुख समृद्धी राहते. जर अशा महिला एखाद्याच्या दुकानात गेल्या आणि थोडा वेळ तिथे जर उभ्या राहिल्या तर असं म्हणतात की त्याच्या दुकानामध्ये गर्दी जमते. चला तर मग भेटूयात अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.